घडलं असं की होळीच्या दिवशी दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश yashwant verma यांच्या दिल्लीतल्या शासकीय निवासस्थानी आग लागली. ही आग विझवण्यासाठी अग्निशामक दल आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. हे सगळं घडत असताना वर्मा आणि त्यांचे कुटुंबीय घरी नव्हते. अग्निशामक दल जिकरीने आग विझवत होते. हा सगळा गोंधळ सुरू असताना न्यायाधीश वर्मांच्या घराच्या एका खोलीत अर्धवट जळालेली बेहिशोबी रोकड अग्निशामक दलाला आढळली आणि न्यायव्यवस्थेत भूकंप झाला. यावर वर्मांनी त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सांगितलंय खरं, मात्र पैशांमुळे अडचणीत आणणारं वर्मांचं हे काय पहिलं प्रकरण नाहीये. याआधीही यशवंत वर्मांवर सत्त्याण्णव कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप आहे. आता त्यांच्या घरी रोकड सापडल्यामुळे पुन्हा एकदा ते चर्चेत आले. मात्र सत्त्याण्णव कोटींच्या घोटाळ्याचं ते प्रकरण नेमकं काय होतं? सीबीआयने त्यांची का चौकशी केली होती? न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर जाऊनही अशा प्रकारचे आर्थिक आरोप होत असतील तर हाही प्रश्न पडतो की हायकोर्टाच्या न्यायाधीशांचा पगार नेमका किती असतो आणि आता न्यायमूर्ती यशवंत वर्मांवर नेमकी कोणती कारवाई होऊ शकते? जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. आधी पाहूयात न्यायाधीश yashwant verma नेमके कोण आहेत. न्यायाधीश वर्मा यांचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये अलाहाबादमध्ये झाला. दिल्ली विद्यापीठाच्या हंसराज महाविद्यालयातून त्यांनी बी कॉमची पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी मध्य प्रदेशच्या रेवा विद्यापीठातून एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांनी वकिली सुरू केली. ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयात वर्मा यांनी अतिरिक्त न्यायाधीश म्हणून काम करायला सुरुवात केली आणि इथूनच त्यांच्या न्यायमूर्तीच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. पुढे फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये त्यांची कायमची नियुक्ती झाली. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये त्यांची दिल्ली उच्च न्यायालयात बदली करण्यात आली. आता न्यायमूर्ती वर्मांच्या घरातून पंधरा कोटी रुपयांची रोकड जप्त केल्याप्रकरणी कारवाई सुरू आहे. मात्र यापूर्वी म्हणजे दोन हजार अठरामध्ये सीबीआयने गाझियाबादच्या सिंभोली साखर कारखान्यातल्या अनियमिततेप्रकरणी न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधात एफ I R नोंदवला होता. ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सने मिलमधल्या अनियमिततेची तक्रार केली होती. साखर कारखान्याने बनावट कर्ज योजनेतून बँकेची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. न्यायमूर्ती वर्मा तेव्हा त्या कंपनीचे बिगर कार्यकारी संचालक होते. आता त्यांच्या घरात रोकड सापडल्याच्या बातमीनंतर त्यांची बदली करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. यावर हायकोर्ट बार असोसिएशनने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. असोसिएशनने निवेदन जारी करून म्हटलंय की सुप्रीम कोर्टाने न्यायमूर्ती वर्मा यांची भ्रष्टाचारात गुंतल्याच्या कारणावरून अलाहाबादला बदली केली आहे. ही शिक्षा आहे की बक्षीस? अलाहाबाद हायकोर्ट हे डस्टबिन आहे का? पंधरा लाख रुपये सर्वसामान्य कर्मचाऱ्याच्या घरी सापडल्यावर त्याला तुरुंगात पाठवलं जातं असं सांगत हायकोर्ट बार असोसिएशनने न्यायमूर्ती वर्मा यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. दरम्यान हे प्रकरण समोर आल्यानंतर अनेकांना उत्सुकता लागली आहे की हायकोर्टाच्या न्यायाधीशांचा पगार नेमका किती असतो. तर सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांचं आणि त्यांच्या न्यायाधीशांचं वेतन जानेवारी दोन हजार सोळामध्ये शेवटचं सुधारित करण्यात आलं होतं.
न्याय विभागाच्या मते उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना दर महिन्याला दोन पॉईंट पंचवीस लाख रुपये वेतन मिळतं आणि पेन्शनबद्दल बघितलं तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना तेरा पॉईंट पन्नास लाख रुपये पेन्शन मिळते. याचबरोबर त्यांना वीस लाख रुपये ग्रॅच्युइटी त्यांना मिळते. न्यायाधीशांना मूळ पगाराच्या चोवीस टक्के भत्ताही मिळतो. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा पगार आणि भत्ते राज्याच्या एकत्रित निधीतून दिले जातात, तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा पगार भारताच्या संचित निधीतून खर्च केला जातो. आता मोठा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की न्यायमूर्ती यशवंत वर्मांवर नेमकी कोणती कारवाई होईल? ज्येष्ठ वकील ujjwal nikam यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलंय की न्यायमूर्ती वर्मा यांच्या घरी सापडलेल्या रोख रकमेच्या प्रकरणात केवळ बदली, निलंबन आणि बडतर्फी एवढंच पुरेसं ठरणार नाही, तर या प्रकरणात सबळ पुरावे मिळाल्यास फौजदारी खटला चालू शकतो. तसेच या प्रकरणात गरज पडल्यास महाभियोग प्रस्ताव आणण्याबाबत संसदेनं विचार केला पाहिजे, असंही उज्ज्वल निकमांनी सांगितलंय. भारतीय राज्यघटनेमधल्या तरतुदीनुसार कुठल्याही न्यायाधीशाला पदावरून हटवण्याचा अधिकार हा केवळ राष्ट्रपतींना असतो. संसदेतल्या दोन्ही सभागृहांमधल्या महाभियोग प्रस्तावाच्या आधारावर राष्ट्रपती या संदर्भात निर्णय घेतात. न्यायाधीशांना पदावरून हटवण्याची प्रक्रिया ही जज इन्क्वायरी ॲक्ट एक एकोणीसशे अडुसष्टमध्ये निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत कुठल्याही न्यायाधीशाविरोधात महाभियोगाच्या प्रस्तावाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला भारतातल्या न्यायव्यवस्था आणि न्यायव्यवस्थेत झालेल्या या भूकंपाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.